कारने दाबला अचानक ब्रेक, घडला मोठा अपघात. अपघात पाहण्याच्या नादात दुचाकीस्वाराला धडक. अपघातात दुचाकीस्वाराच्या हाताला जखम तर बाकी बचावले नागरिक. बीड एक्सप्रेस रोड एकाने दाबला अचानक ब्रेक आणि दोन कार धडकल्या एकमेकांवर. याच दरम्यान रस्त्यावर दुसऱ्या बाजूला अपघात पाहण्याच्या नादात एका चारचाकीने दुचाकीस्वाराला धडक दिली. सुसाट कार चालकाने अचानक ब्रेक दाबल्याने मागून येणाऱ्या दोन कार एकमेकांवर आदळून अपघात. बुधवार रात्री 11 वाजून 20 मिनिटाच्या सुमारास बीड छत्रपती संभाजीनगर खडी रोड रस्त्यावर ही घटना घडली आहे. सुदैवाने कोणालाही विशेष इजा झाली नाहीये. बीड छत्रपती संभाजीनगर जाणाऱ्या मार्गावर हा अपघात झालाय. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार जाणाऱ्या बाजूने रात्री 11 वाजून 20 मिनिटाच्या सुमारास सुसाट जाणाऱ्या एका कार चालकाने अचानक ब्रेक दाबले. परिणामी मागून जाणाऱ्या दोन कार एका क्षणात एकमेकांवर आदळल्या. यामध्ये ब्रेक दाबणारा कार चालक मात्र तात्काळ पसार झालाय. यामुळे पाचही दोन व्हॅन मात्र मोठे नुकसान झाले आहे. रस्त्यावर घडलेल्या या अपघातामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी देखील झाली होती. लोक व्हिडिओ शूटिंग काढण्याच्या, फोटो काढण्याच्या नादात होते. तर तात्काळ माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ व पत्रकार नरहरी राठोड घरी जात असताना त्यांनी धाव घेत सहकार्य करण्यात आले. कोणीही जखमी नाही. अपघातात दुचाकीस्वाराच्या हाताला मात्र जखम झाली आहे, तर अन्य कोणालाही इजा झाली नाही. ब्युरो रिपोर्टर नरहरी राठोड व नवस्वराज्य न्यूज प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.